नमस्कार. आमच्या शाळेतील विद्यार्थी इयत्ता आणि दुसरीमधील चित्रावरून अक्षर ओळखणार आहेत, तेही कृतीद्वारे. समोर बसलेली मुले चित्र पाहून कृती करतील आणि बसलेला विद्यार्थी त्यांची कृती पाहून अक्षर ओळखेल. चला, आपण खेळ खेळूया. ठीक आहे. खेळामध्ये सहभागी आहे भूमी आणि शमिका. चला, सुरू. चला, करा ॲक्शन. हां, भूमी, सांग, कोणता आहे चित्र पाठीमागे? हां, बरोबर आहे, सांग. नाही, चुकलं. परत ॲक्शन नीट करा सगळ्यांनी. हां, सांग भूमी, कोणतं चित्र आहे पाठीमागे? झाडावर असते बघा. हां, कोण असते झाडावर? हां, बोल, बरोबर आहे, बोल.
बरोबर आहे.
हां, बरोबर, बोल मोठ्याने. शाबास, सगळ्यांनी टाळ्या वाजवा. Very good. चला, पुढचा नंबर कोण येत आता? नाही, हजेरीप्रमाणे पुढचा. शमिका नंतर कोण? शमिका राहते. दुसरीतलं या. हां, चला, दाखव कार्ड, दाखव बाळा. हां, करा, ॲक्शन करा. शाबास. हां, चला, पुढचा नंबर या.
या शेणाली शेणाली शेणाली. उलटाय बघ.
नीट पकड बाळा. हां, करा ॲक्शन.
बद ब बदकातला.
शाबास, व्हेरी गुड. हां, चला, पुढचा नंबर. हां, बघा, अक्षराकडे बघा सगळ्यांनी. हां, करा ॲक्शन.
तो दरवाजा.
शाबास, व्हेरी गुड. चला, पुढचा नंबर कोण आहे? चल. हां, बघा, ॲक्शन करा, ॲक्शन करा. हां, ॲक्शन करा. हां.
भोवऱ्यातला.
शाबास. चला पुढे.
उठते माझ्या जाग्यावर ना.
हां, बघा, कोणतं अक्षर आहे? अक्षर कोणतं आहे बघा.
चिव.
हां, ॲक्शन करा.
ब पेरूतला.
शाबास, व्हेरी गुड. आता कोण राहिलं?
आता पहिलीतले.
स्नेहाली झाली तू?
झाली.
व्हेरी गुड. चला, आता पहिलीवाले या.
पण चुकून.
ये शुभ्रा.
अयो, बस. अयो, तू मला जागा करा.
हा, बघा अक्षर. हा, करा ॲक्शन.
तो चमच्यातला. Oh my God.
Very good. चला, पुढचा नंबर.
दगडा बॅटवर. अरे.
हां, सांगा, ॲक्शन करा.
या बघ, ओवी बघ काय करते.
हां, सांग.
नाही, मग ते हॉलमधलं काढायचं मग हा.
च चमच्यातला.
नाही, चुकलं. ॲक्शन बघा, नीट ॲक्शन करा रे सगळ्यांनी.
त्या ओवी बघ.
मला पिली नाही मी.
अरे.
सांग. आपण खातो फळ, हिरव्या रंगाचं असतं.
पेरू.
अरे वा, शाबास.